नमस्कार, मी अनुजा. तर माझ्यासोबत आज तुम्ही बनवणार आहात गणपती बाप्पासाठी स्पेशली मोदक. तर मोदक हे फार वेगवेगळ्या प्रकारचे बनवले जातात, पण माझ्या रेसिपी अगदी सोप्या असतात आणि घरच्या वाटीने तुम्ही याचं प्रमाण मोजून घेऊ शकतात आणि असे परफेक्ट मोदक तुम्ही घरच्या साहित्यामध्ये अगदी बाजारातल्यासारखे बनवू शकता. तर रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात. या ठिकाणी मी अर्धा वाटी रवा घेतलेला आहे. एक वाटी आपल्याला खवा वापरायचा आहे. एक वाटी आपल्याला या ठिकाणी साखर पण वापरायची आहे. जर गोड कमी आवडत असेल तर थोडीशी किंचित वाटी भरण्यासाठी साखर कमी घ्या. आणि आपल्याला या ठिकाणी काजू पिस्ता कापसुद्धा वापरायचे आहेत. सुरुवातीला आपण कढईमध्ये थोडंसं तूप ॲड करायचं आहे. तर मी या ठिकाणी रवा ॲड केलेला आहे. तर तो रवा आपल्याला हलकासा भाजून घ्यायचा आहे. तर हे पहा, ह्या रेसिपीमध्ये आपण साखरेचं प्रमाण हे मी दाखवलं आहे, त्याच वाटीने तसंच प्रमाणामध्ये घ्या. गोड हे परफेक्ट बनतं, पण तुम्हाला जर जास्त गोड बनवायचे असतील तर वाटीभर साखर ही पुरेशी आहे. तर आपण ही रवा भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपला खवा ॲड करायचा आहे. हा फ्रीजमध्ये ठेवलेला खवा होता, त्याच्यामुळं थोडासा घट्ट झालेला आहे. तर तुम्ही हे मिश्रण सर्व एकजीव करून घ्या. तर सर्व जिन्नस आपले एकसारखे भाजून झालेले आहेत, एकजीव झालेले आहेत. तर आपण आता याच्यामध्ये आपले बदामाचे काप घालून घ्यायचे आहेत. तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडतात तर ते सुद्धा तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. तर हे सुद्धा आपल्याला थोडेसे हलके फुलके असे भाजून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर आपण साखर ॲड करायची आहे. साखरसुद्धा व्यवस्थित एकजीव करून घ्या. सर्व मिश्रण एकजीव झाल्यानंतर आपण जे दूध घेतलं तर ते मी या ठिकाणी माझा मोठा रवा होता त्याच्यामुळं मी या ठिकाणी 4 वाटी दूध वापरलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पिवळा कलरसुद्धा ॲड केलेला आहे. त्याच्यामुळं काय होतं, दुधामध्ये कलर ॲड केल्यामुळं कलर हा आपला एकसारखा मिक्स होतो. जर तुम्हाला दुधाचा अंदाज आला नाही तर जोपर्यंत आपलं मिश्रण असं पातळसर दिसत नाही तोपर्यंत तुम्ही याच्यामध्ये दूध घालून घेऊ शकता. पण 4 वाटीच्या वर जास्त आपल्याला दूध या ठिकाणी लागत नाही. तर मोठा रवा होता, जर छोटा रवा असेल तर तुम्हाला याच्यापेक्षा कमी दूध लागतं. आणि थोडंसं आपण या ठिकाणी हाय फ्लेम केलेला. आता मिश्रण हे एकसारखं आपल्याला ढवळून घ्यायचं आहे.
व्यवस्थित त्याला असं गाठी वगैरे मोडून असं एकसारखं हलवायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी कसं सुंदर अगदी मिश्रण झालेलं आहे आपलं. या ठिकाणी मी विलायची पूड घालून घेतलेली आहे, तुम्ही सुद्धा घालून घ्या विलायची अशी उबडधोबड वाटून. तर आपल्याला हे असं हलवत हलवत असं सारण सर्व घट्ट करून घ्यायचं आहे. जेव्हा आपलं ते सारण पॅन सोडायला लागतं तेव्हा समजून घ्यायचं की आपली रेसिपी होत आलेली आहे. ह्या स्टेजला तुम्ही गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे सर्व सारण काढून घेऊन एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर आता हे मिश्रण आपलं अगदी थंड झालेलं आहे. तुम्हाला जे मोल्ड आवडतात त्या मोल्डचा वापर करा आणि व्यवस्थित असे मोदक गणपती बाप्पासाठी बनवून घ्या. तर हे खाण्यासुद्धा खूप चांगले आणि पौष्टिक मोदक आहेत, कारण याच्यामध्ये तूप, दूध आणि भरपूर साऱ्या प्रमाणात आपण बदामाचा सुद्धा वापर केलेला आहे. तर आपले हे सर्व जिन्नस एकत्र एकजीव करून आपण जे सारण बनवलं त्याच्यापासून आपण हे अगदी सुंदर मोदक बनवलेले आहेत गणपती बाप्पासाठी. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी ट्राय करा, कशी वाटली ही कमेंट करायला विसरू नका आणि नवीन व्हिडिओपर्यंत जय श्री कृष्णा. आणि असे मोल्डमध्ये आपल्याला हे मोदक व्यवस्थित सेट करायचे आहेत आणि बंद करून असे आपल्याला मोदक एकसारखे बनवून घ्यायचे आहेत. तर मोदक रेसिपी नक्की ट्राय करा, झटपट बनणारी आहे. तर याच्यामध्ये मोठा रवा जरी वापरला तर फक्त दुधाचं प्रमाण अधिक लागतं, पण मोदक हे सुंदरच बनतात. पाहू शकता तुम्ही या ठिकाणी. Thank you for watching. Jai Shri Krishna.